नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. गोहत्या करणाऱ्यांची पाठराखण आणि पाय धुवून घेतल्याच्या निषेधार्थ धुळ्यात भाजपाचे जोडे मारो आंदोलन. धुळेकर आजही विकासापासून कोसो दूर, आयुक्तांनी दखल घेण्याची होते मागणी. शिरपूर तालुक्यातील थाळनेर गावात एकाच रात्री दोन घरफोड्या. पंढरीची वारी हा महाराष्ट्रातील मोठा उत्सव. पोलीस भरतीच्या पहिल्याच दिवशी एकशे एकोणऐंशी उमेदवारांची दांडी. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या दोघांना हद्दपार करा, सिंधी समाज पंचायतची मागणी. अवैध गोवंश हत्या व कत्तलखाना चालवणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, शिंदखेडा तहसीलदारांना निवेदन. Dhule बस स्थानकात चोरट्यांचा सुळसुळाट. पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील कर्मचाऱ्यांची भरती सुरू करा, आमदार मंजुळा गावितांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. उद्या वड सावित्री पौर्णिमा. मनपसंत वर मिळण्यासाठी तसेच पतिराजांच्या दीर्घायुष्याची कामना करण्यासाठी केलेल्या वड सावित्री व्रताच्या माता हिंगलाज टीव्हीच्या तमाम दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. भारतीय राष्ट्रीय Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्वतःचे पाय धुण्यास लावून स्वतःला पुरोगामी समजणाऱ्या पटोलेंनी महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेला काळीमा फासला असून त्यांच्या कृत्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी Dhule जिल्हा महानगर व ओबीसी आघाडीच्या वतीने धुळ्यात जोडेमारो आंदोलन करण्यात आले. तसेच या कृत्याची त्यांनी जबाबदारी घेऊन आपल्या पदाचा राजीनामा द्यावा असं आवाहनही भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आलं आहे. खासदार शोभाताई बच्छाव व Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या प्रतिमांना जोड्याने बदडत भाजपने जोडेमारो आंदोलन केले. खासदार शोभा बच्छाव यांनी गोहत्या करणाऱ्यांची पाठराखण केली, तर नाना पटोले यांनी कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेतले असा आरोप भाजपने केलाय. दोन्ही मुद्दे तापले असून भाजप याविरुद्ध आक्रमक झाल्याचे धुळ्यात पाहावयास मिळाले.
मालेगाव येथे साधारणतः शंभरच्या आसपास गायी या कत्तलीसाठी जमा केलेल्या होत्या आणि त्या सोडवण्यासाठी शोभाताई बच्छाव खासदार ताई यांनी पोलीस स्टेशनवर दबाव आणून, एस पींवर दबाव आणून ते सोडवण्यासाठी जी प्रयत्न केले आणि ज्या गायींची हत्या करण्यासाठी कसायाने त्या क्लिपमध्ये बोललेलं आहे की या गायी कत्तलीसाठी नेत आहेत, तरीसुद्धा देखील शोभाताईंनी त्याचा विचार न करता फक्त त्या कसायांना कशी मदत करता येईल हा विचार केलेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या Dhule महानगरातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि शोभाताई बच्छाव यांना योग्य ती शिक्षा मिळायलाच पाहिजे. सांगाल तिथं की कसाई सांगतोय की या गायी कापायसाठी न्यायची आहे, स्पष्ट शब्दात बोललेला आहे तो. आणि तुम्ही पण ती क्लिप ऐकली असेल, नाही तर परत एक वेळेस ऐका आणि तुम्ही ठरवा हे षडयंत्र आहे का खरंच कसाईंच्या गायी वाचवण्यासाठी केलेले शोभाताईंचे प्रयत्न आहे, हे तुम्ही ठरवा.
यामध्ये यामध्ये शोभाताईंच्या पहिल्या क्लिपमध्ये आपण पूर्णपणे बघा, तो बोलण्याच्या अगोदर ती म्हणते की मी पोलीस अधिकाऱ्यांना आणि आयजींना फोन लावलेला आहे. म्हणजे अगोदर त्यांना ही कोणीतरी बातमी दिलेली आहे. आणि इस्लाममध्ये कुठेही गायी कापण्याचं हे नसताना जाणून बुजून हिंदूंच्या गायी कापल्यानंतर हिंदुत्वामध्ये, हिंदू लोकांमध्ये याचा प्रक्षोभ वाढेल. बकरा ईद म्हटलेलं आहे, गाय ईद नाही म्हटलेलं आहे, बैल ईद म्हटलेलं नाही. मुळात बकरा ईद म्हणजे बकऱ्यांना कापलं पाहिजे. तो स्वतः म्हणतोय, माय तुम मेरी माँ हो, आई हो, और आई हमने तुमको क्या क्या करके चुन के लायला है. पांच इसमें तुम गिर गई थी, अकेले मालेगांव ने तुमको किएला और करोड़ों रुपयों का माल हमारा जब्त हो गया है. दो दिन में ये छुड़ाओ, नहीं तो हमको कुछ अलग करना पड़ेगा. म्हणजे एका प्रकारे त्याने धमकीही दिलेली आहे. आणि म्हणून या घटनेचा हिंदुत्ववादी संघटना आणि भारतीय जनता पार्टी Dhule जिल्हा महानगराच्या वतीने जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या उपस्थितीत हा निषेध केलेला आहे. त्याचप्रमाणे गेल्या तीन दिवसापूर्वी भारतीय राष्ट्रीय Congress चे अध्यक्ष नाना पटोले यांनी यांना कुणी मांत्रिकांनी सांगितलं असेल, ज्यांनी मांत्रिक विधेयक आणून हा महाराष्ट्र पुरोगामी आहे हे सिद्ध असताना सुद्धा त्यांना कुणीतरी सांगितलं असेल की एखाद्या गरीब कार्यकर्त्याकडने जर तुम्ही तुमचे पाय धुवून घेतले तर येणाऱ्या काळात तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकता की काय. आणि म्हणून त्याने त्या गरीब कार्यकर्त्याला पाय धुवून पुसायला लावले.
परंतु आमच्या पंतप्रधानाने गरिबांचे पाय पुसलेले आहेत, गरिबांचे पाय धुवून त्यांची पूजा केलेली आहे आणि या नेत्याने स्वतःचे पाय धुवून घेतल्यामुळे हा गोरगरीब ओबीसी समाजावरही अन्याय झालेला आहे. या घटनेचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ओबीसीच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी Dhule जिल्हा महानगराच्या वतीनं नाना पटोले यांचा जोडो मारो आंदोलन करून त्यांनी या घटनेमध्ये आपला राजीनामा देऊन मी पुरोगामी तत्वाला काळीमा फासलेला आहे हे सिद्ध करून द्यावं आणि त्यांनी राजीनामा द्यावं अशी आम्ही या ठिकाणी मागणी.
Dhule शहरातील असे काही प्रभाग आहेत ते आजही विकासापासून कोसो दूर आहेत. Dhule महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांचा कार्यकाळ संपला तरी त्या प्रभागात विकास कामे केली जात नाही. त्यामुळे या प्रभागातील नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. आयुक्तांनी या प्रभागामधील समस्या सोडवाव्यात अशी मागणी केली जात आहे. Dhule शहरातील चितोड नाका परिसरातील Lilabai Chaal, Khanderao police society, Khanderao police colony, Maheshwari Nagar यामधील रहिवासी महानगरपालिकेला नित्यनियमाने कर भरत असतात. मात्र त्या बदल्यात महानगरपालिकेमार्फत या प्रभागात कुठल्या सोयीसुविधा पुरवल्या जात नाही. गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये रस्ते, पक्के रस्ते, पक्क्या गटारी नाहीत, कचरा टाकायला कचरा कुंड्या नाहीत, वेळेवर घंटागाडी येत नाही. त्यामुळे नाईलाजास्तव घरातील कचरा मोकळ्या जागेवर टाकावा लागतो. सध्या तर पावसाळा सुरू झाल्याने रस्त्यावर चिखल झालाय. तसेच पावसाच्या पाण्याचे डबके तयार झाले आहेत. त्यामुळे वाहन चालकांनाच नव्हे तर पायी चालणाऱ्यांना देखील विविध समस्यांना सामोरे जावे लागते. तसेच पक्क्या गटारी नसल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर येऊन परिसरात दुर्गंधीयुक्त वास पसरतोय. याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. येणाऱ्या काही दिवसात या प्रभागातील समस्या सोडवल्या गेल्या नाहीत तर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा या प्रभागातील नागरिकांकडून दिला गेला. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील बाजारपेठेतील घरातील कुटुंब घराच्या गच्चीवर झोपल्याची संधी साधत भुरट्या चोरांनी मध्यरात्री घराचा कडी कोयंडा तोडून रोख रकमेसह दागिने असा एकसष्ट हजार रुपयांचा ऐवज लंपास केलाय. थाळनेर गावातील रहिवासी राजेंद्र बळीराम मराठे यांनी या संदर्भात पोलिसात तक्रार दाखल केली. मंगळवारी मध्यरात्री घरात गरम होत असल्याने आई, पत्नी व मुलासह घराच्या गच्चीवर झोपले होते. नेहमीप्रमाणे ते सकाळी लवकर उठले असता घराच्या गच्चीवर जाणारा दरवाजा बाहेरून बांधलेला आढळला. त्यांनी तो उघडून घरात प्रवेश केला असता घरात चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास कटरच्या साहाय्याने घराच्या दरवाजाचा कडी कोंडा तोडून तिजोरीत ठेवलेले साठ हजार रुपये रोख व चार ग्रॅम सोन्याचे पेंडल लंपास केले. सदर शेतकऱ्याने शेतीकामासाठी बचत गटाकडून चाळीस हजार रुपये कर्ज उचलले होते. मात्र चोरी झाल्यामुळे शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. याबाबत थाळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सकाळी पाच वाजता मी खाली उतरायला उतरलो.
बळीराम मराठे. मी खाली उतरत असताना घर बघितलं तर घराला घर कुलूप तोडलेलं होतं.
गेट हो, गेटचं सांगा ना पहिले.
कपाट कपाट उघडी होती, पैसे पूर्ण काढून गेले होते. म्हणून मी वरती गेलो, मग आईला हाका मारली, आपल्या घरात चोरी झाली. राजेंद्र बळीराम मराठे. मी खाली उतरत असताना घर बघितलं तर घराला घर कुलूप तोडलेलं होतं.
गेट हो, गेटचं सांगा ना पहिले.
कपाट कपाट उघडी होती, पैसे पूर्ण काढून गेले होते. म्हणून मी वरती गेलो, मग आईला हाका मारली, आपल्या घरात चोरी झाली.
पंढरीची वारी हा महाराष्ट्रातील मोठा उत्सव आहे. हा उत्सव म्हणजे केवळ हरिनामाचा जप आणि शुद्ध भक्ती आहे. आषाढीची चाहूल लागताच मन पंढरीच्या वारीकडे ओढले जाते. भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी असंख्य भक्त अनेक किलोमीटर पायी जातात आणि महाराष्ट्रातील आराध्य दैवत श्री विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होतात. पंढरीची वारी करी वारकरी ऊन पाऊस कोणी करी म्हणत लाखो विठ्ठल भक्त वारकरी लोक पंढरपूरला भेट देतात. वारी म्हणजे वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि वारकऱ्यांचा जो समूह एकत्र वारीला जातो त्याला दिंडी म्हणतात. वारी दरम्यान लोक विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य आणि टाळ नाद करत पंढरपूरपर्यंत पायी चालत जातात आणि वारीचा आनंद लुटतात. वारी ही एक सामूहिक पदयात्रा आहे जी महाराष्ट्रातील विविध गावातून सुरू होते आणि पंढरपूर येथे संपते. वारी ही महाराष्ट्राची धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी कार्तिक महिन्यात आषाढ आणि शुद्ध एकादशी या दोन्ही वेळी येते. एका सिद्धांतानुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरची वारी सुरू केली. वारी बनवण्याची परंपरा साधारणतः आठशे वर्षापासून अधिक काळापासून केली असल्याचे अस्तित्वात असल्याचे मानले जात आहे. मराठी महिन्यातील आषाढ शुक्ल एकादशीच्या काळात महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक गावातून, शहरातून अशा अनेक दिंड्या पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यांची भक्ती व्यक्त करण्यासाठी येतात. पंढरपूरच्या वारीची ही परंपरा खूप जुनी असावी, कारण संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडीलही वारीला जात असत. पायी वारीला चालण्याची ही परंपरा जुनी आहे, कारण पूर्वी वाहतूक व्यवस्था नसल्याने लोक पायीच वारीला जात असत आणि तेव्हापासून विठ्ठल भक्त आणि वारकरी पायीच वारीला जाणे पसंत करतात. ते आजतागायत सुरू आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज मोरशोळी ते पंढरपूर पायदिंडी सोहळा प्रस्थान होत आहे. परमश्रद्धेय गुरुवर्य गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं यासाठी, या दिंडी प्रस्थानासाठी आदरणीय परमपूज्य परमादरणीय आमचे अशोकजी आप्पा गवळी, आमचे परमश्रद्धेय आमचे मार्गदर्शक गुरुवर्य युवराजजी महाराज नकानेकर, आमचे भैयासाहेब आणि समस्त गावकरी भजनी मंडळ यांच्या अथक परिश्रमाने हा सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं गवळी बाबांचं नाव या खानदेशात फार मोठं उज्ज्वल आहे. एका सांप्रदायिक कुटुंबाने कसं जगावं, एका वैराग्यवानानं कसं राहावं, हा संदेश वारकरी संप्रदायाला देणारा महान कार्य जर कोणी करत असेल ते आमचे गवळी बाबा आहेत. आजपर्यंत खऱ्या अर्थानं बाबांनी जे कार्य केलं ते खऱ्या अर्थानं वाखवण्याजोगे आहे. आणि बाबांचा दिंडी सोहळा सुकर आणि चांगल्या पद्धतीने व्हावं आणि बाबांची इच्छा आहे, पंढरपूरच्या पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करतो की माझा खानदेश परिसर संपूर्ण महाराष्ट्र या विश्वामध्ये बळीराजानं चांगल्या पद्धतीनं रक्षण व्हावं, बळीराजाचं चांगलं राज्य यावं, याच्यासाठी मेघराजाला आणि इंद्रदेवाला सुद्धा प्रार्थना केली आणि पूर्णपणे वरुण राजा प्रसन्न व्हावं ही जी इच्छा या दिंडीच्या मार्फत करण्यात आली. आणि वृक्षदिंडी सोहळा सुद्धा खऱ्या अर्थानं वृक्षांची लागवड कशी होईल या दिंडीच्या मार्फत हा संदेश दिला जाते. खऱ्या अर्थानं पादुका पूजन या ठिकाणी दिनेश आठवडे रानमाळा यांच्या हस्ते झाले. भगवान आप्पा गवळी साईबाबा नगर नगरसेवक, तुळस पूजन हिरामन आप्पा गवळी अध्यक्ष वीरशैव समाज Dhule, ध्वजपूजन अशोक आप्पा जे आत्ताच आपल्यासोबत उपस्थित आहेत, जिल्हाध्यक्ष वारकरी संप्रदाय Dhule राहुल महाराज गोंधळी, दिंडीचे अध्यक्ष आहेत हरिभक्तपरायण प्रकाश महाराज उर्फ बापूनाना नगाव, दिंडीचे उपाध्यक्ष आहेत अबप किसन मगा शेलार उर्फ नाना नगाव, दिंडीचे खजिनदार पुंजाराम अण्णा हिम्मत नगर मालेगाव, दिंडीचे भ्रमण पंढरपूर कर्नाटक आळंदी त्र्यंबकेश्वर पैठण, फार मोठा असा प्रस्थान सोहळा आहे. ज्याला कोणाला संपर्क साधायचा असेल त्यांनी हरिभक्तपरायण गवळी बाबा यांचा नंबर इथं देत आहोत आम्ही, अठ्ठ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर एकाहत्तर एकोणऐंशी, सदानंद गवळी त्र्याण्णव सत्तर अकरा दहा ऐंशी. पुनश्च सर्वांचं धन्यवाद आणि अशीच आमच्यासोबत आहात अशी बाबांच्या चरणी.
Dhule जिल्हा पोलिसांच्या सत्तावन्न शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेला बुधवारी सुरुवात झाली. पहिल्या दिवशी बोलवण्यात आलेल्या पाचशे पैकी दोनशे एकवीस जण उपस्थित होते, तर एकशे एकोणऐंशी जणांनी दांडी मारली होती. दिवसभरात झालेल्या या प्रक्रियेत दोनशे सव्वीस जणांनी छाती, उंची, गोळाफेक आणि धावणे या मैदानी परीक्षा पास झाली, ते आता लेखी परीक्षेत पात्र ठरले आहेत. परीक्षेसाठी बाहेरगावाहून आलेले उमेदवार हे रात्री पोलीस कवायत मैदानावर हजर झाले होते. पहाटे पाच वाजेपासून पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झाली. पाचशेपैकी तीनशे एकतीस उमेदवार हे परीक्षेसाठी मैदानावर हजर होते.
पोलीस भरती प्रक्रियेला पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्यासह नियुक्त सर्व पोलीस अधिकारी यावेळी हजर होते. सर्वात आधी सर्व उमेदवारांची छाती उंची मोजण्याच्या प्रक्रियेत पासष्ट उमेदवार बाद झाले, तर उर्वरित सर्व पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर पोलीस भरतीसाठी चारशे मीटर, आठशे मीटर धावण्यांपासून अन्य मैदानी स्पर्धा परीक्षा घेण्यात आली. परीक्षा पारदर्शक व्हावी यासाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांसह ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात होता. तसेच सकाळी पोलीस भरती पाहण्यासाठी गर्दी देखील झाली होती. पूर्ण प्रक्रिया दुपारी तीन वाजेपर्यंत पूर्ण झाली. ही पोलीस भरती प्रक्रियेत मैदानी चाचणी तेवीस जूनपर्यंत सुरू राहणार आहे. दररोज पाचशे जणांची मैदानी परीक्षा घेण्यात येणार आहे. शेवटच्या दिवशी फक्त महिलांची मैदानी स्पर्धा होणार आहे. त्यानंतर ही परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. Dhule शहरातील साक्री रोडवरील कुमारनगरात राहणाऱ्या किशोर थारियामल लुंड व कमल थारियामल लुंड या दोघांविरोधात प्रतिबंधात्मक कायदेशीर कारवाई करून त्यांना हद्दपार करावे अशी मागणी आज सिंधी समाज पंचायततर्फे पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन करण्यात आली. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की किशोर थारियामल लुंड व कमल थारियामल लुंड हे दोघेही कोणतेही कारण नसताना भगवान झुलेलाल मंदिर Dhule सिंधी समाजात तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने मंदिराची तसेच ट्रस्टच्या अध्यक्षांची व सदस्यांची बदनामी करीत असतात. त्यांच्या गलिच्छ वर्तणुकीमुळे सिंधी समाजात शांतता व सुव्यवस्था बिघडत आहे. यात मोठी दुफळी निर्माण होऊन अप्रिय घटना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळीच या दोघी इसमांचा कायदेशीर बंदोबस्त करून त्यांना हद्दपार करावे अशी मागणी प्रस्तुत निवेदनातून करण्यात आली आहे.
धुलिया सिंधी समाज पूज्य सिंधी पंचायत ट्रस्ट भगवान झूला मंदिर ट्रस्ट की तरफ से हम एस पी साहब को आज निवेदन देने आए हैं। सब समाज के साथ सब समाज को सदस्य, हमारे अध्यक्ष साहब, हमारे झूला मंदिर अध्यक्ष साहब, सब समाज के प्रमुख प्रतिष्ठित लोग उपस्थित है। आज हम एस पी साहब को निवेदन देने आए जो कुमार नगर में जो हमारा एक दहशत का वातावरण निर्माण कर दिया है दोनों भाइयों ने, किशोर लुंड, कमल लुंड, मिलन बेड़ा वाले, इन्होंने कुमार नगर में आज छः महीने से कुमार नगर में एक दहशत का वातावरण निर्माण कर दिया है। पिछले बार चौदह मार्च को उन्होंने कमल शिवदास पर जानले जान, जानलेवा हमला किया। उसके बाद हमारे सिंधी समाज के जो संत लोग हैं उन्होंने बैठ के उन्होंने वो भाई विषय मत करो, केस मत करो, कॉम्प्रोमाइज़ किया। उसके बाद फिर अभी पाँच छः दिन पहले किशोर थारामल लुंड झूलेलाल मंदिर में जाके अध्यक्ष प्रहलाद चेतिया और मेरे नाम से गाली गलौज करता है, मारपीट की भाषा करता है, बोलता है मंदिर में आएंगे तो इनको छोड़ूंगा नहीं, इनको मारूंगा। फिर दूसरे दिन पे मंदिर का काम चालू है, वो काम बंद करा के किशोर लुंड गाली देता है। कमल लुंड रात को दा, दारू पी के लोगों को ग्यारह बजे फ़ोन करके गाली देता है, चौक पर चौक पर आने की भाषा करता है, माँ बहन पर गंदी गंदी गालियाँ देता है। सिंधी समाज अभी इनसे त्रस्त हो गया है, सिंधी समाज अभी इनसे बहुत परेशान हो गया है। अभी और ही झगड़ा करने के प्रयास में है। इनका जो लड़का है शेखर लुंड, इनके जो लड़के ये रात को तलवार निकालते हैं, लाठे कांटे निकालते हैं। मेरी पुलिस प्रशासन की विनती है, चौदह चौदह मार्च के दिन रात को ग्यारह बजे से लेकर तो साढ़े बारह बजे तक किशोर लुंड, कमल लुंड के घर की सी सी टी वी camera check की जाए, उसमें उनको पूरा मिल जाएगा। किशोर लुंड का बेटे, कमल लुंड के बेटे ये रात को कांटा निकालते, लोखंड पाइप निकालते, मिर्ची के पैकेट निकाल निकालते और हमला करने का प्रयास करते हैं। एक चौदह जून चौदह जून की बात है, चौदह जून को एक मारुति वैगनर गाड़ी थी, वो गाड़ी को गाड़ी के पीछे उन्होंने लाठे काठे छुपाई थी, मिर्ची का पैकेट छुपाए थे और वो हमला करने के प्रयास में थे। पर हमारे समाज के कुछ बड़े बुजुर्गों ने मध्यस्थी करके वो एक रुका दिया। आज हम सिंधी समाज से सिंधी समाज आज पुलिस प्रशासन यही विनती करने आए हैं, कमल लुंड, किशोर लुंड, इनके ऊपर इनके ऊपर प्रतिबंधक कार्रवाई करके इनको धुलिया से हदपार किया जाए और इनकी गुंडागर्दी को अभी सिंधी समाज सहन नहीं कर सक रहा है। छः महीने से इन्होंने बहुत सिंधी समाज को परेशान किया है। झूलेलाल मंदिर की पवित्रता को इन्होंने खराब किया है। झूलेलाल मंदिर की पवित्रता खतरे में है। ये सिंधी समाज अभी इनसे छुटकारा चाहता है। हमारे पुलिस प्रशासन से यही विनती है। धन्यवाद।
शिंदखेडा येथे योगी दत्ता नाथजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनास निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की रज्जाकनगर या ठिकाणी काही समाजकंटकांद्वारे सर्रास गोवंश हत्या व अवैध कत्तल कारखाने चालवण्यात येत आहे. या संदर्भात संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी शिंदखेडा तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. त्या ठिकाणी दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे सात वाजता विश्व हिंदू परिषद बजरंग दल गोरक्षा विभागाद्वारे अवैध कत्तलखान्यात गोहत्या करताना विशिष्ट धर्माच्या समाजकंटकांना पकडण्यात आले. त्याविषयी सदरची माहिती पोलीस स्टेशनला कळवण्यात आली. या संबंधित अटक करण्यात आलेल्या आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी. पुढे म्हटले आहे की त्या परिसरात रोहिंग्या मुसलमान असल्याचा संशय आहे. त्यांना शिंदखेडा शहरातून काही ठिकाणी खोटे आधार कार्ड नोंदणी करणे व मुंबई येथून खोटे शिक्के मारून आधार कार्ड बनवण्याचा व्यवसाय सुरू आहे. तरी आपण सदर माहितीची चौकशी करून या रोहिंग्या मुसलमानांची ओळख करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व रज्जाकनगर येथील अवैध गोवंश कत्तलखाने जमीनदोस्त करून गोहत्या बंद करावी अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं. सदर निवेदन माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस साहेब यांना देण्यात आलंय. सदर निवेदन नायब तहसीलदार श्रीमती शारदा बागल यांनी स्वीकारलं. Dhule शहरातील बस स्थानकात वाढत्या गर्दीचा फायदा घेऊन चोरांचा सुळसुळाट देखील वाढलाय. या चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी प्रवासी करतायत.
सध्या सुट्टीचा कालावधी असल्याने बाहेरगावी जाणाऱ्या येणाऱ्यांची बस स्थानकावर मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. या गर्दीचा फायदा घेऊनच बसमध्ये चढणाऱ्या महिलांचे दागिने, मोबाईल लांबवण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहे. ज्यांचे मोबाईल किंवा दागिने चोरीस गेले आहेत ते लोक बस स्थानकावरील पोलिसांकडे याबाबत तक्रार करण्यासाठी जातात, परंतु तेथील पोलिसांकडून म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही. पोलीस प्रशासनाने यासंबंधी दखल घेऊन भुरट्या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी प्रवासी करताय. माता हिंगलाज वृत्तवाहिनीसाठी सुनील गवळी, सहसंपादक, Dhule. पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील कर्मचाऱ्यांची भरती त्वरित सुरू करावी अशी मागणी आमदार सौ मंजुळा गावित यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन केली. तसेच लेखी पत्रही त्यांना दिले. गेल्या दोन ते तीन वर्षापासून न्यायालयाच्या आदेशान्वये आदिवासी कर्मचाऱ्यांच्या भरतीला स्थगिती असून पालघर जिल्ह्यातील बिगर आदिवासी याचिकाकर्त्यांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यामुळे ही प्रक्रिया थांबलेली आहे. फक्त बिगर आदिवासी उमेदवारांची भरती प्रक्रिया सुरू आहे. बऱ्याचशा आदिवासी उमेदवारांची वयोमर्यादा संपुष्टात येत असल्याने त्यांना शासकीय नोकरी मिळणे अवघड होणार आहे. यामुळे आदिवासी उमेदवारांमध्ये नाराजी पसरली आहे. भरती प्रक्रियेत निकालानंतरही उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले गेलेले नाही. त्यामुळे अनेक उमेदवार सुशिक्षित बेरोजगार राहिले आहेत. त्यामुळे सतरा संवर्गातील आदिवासी उमेदवारांची भरती प्रक्रिया त्वरित सुरू करावी अशी मागणी आमदार गावित यांनी लेखी पत्राद्वारे केली आहे. त्यावर आदिवासी विभागाचे सचिव यांना प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. गोहत्या करणाऱ्यांची पाठराखण आणि पाय धुवून घेतल्याच्या निषेधार्थ धुळ्यात भाजपाचे जोडे मारो आंदोलन. धुळेकर आजही विकासापासून कोसो दूर, आयुक्तांनी दखल घेण्याची होते मागणी. शिरपूर तालुक्यातील थाळनेर गावात एकाच रात्री दोन घरफोड्या. पंढरीची वारी हा महाराष्ट्रातील मोठा उत्सव. पोलीस भरतीच्या पहिल्याच दिवशी एकशे एकोणऐंशी उमेदवारांची दांडी. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या दोघांना हद्दपार करा, सिंधी समाज पंचायतची मागणी. अवैध गोवंश हत्या व कत्तलखाना चालवणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, शिंदखेडा तहसीलदारांना निवेदन.
Dhule बस स्थानकात चोरट्यांचा सुळसुळाट. पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील कर्मचाऱ्यांची भरती सुरू करा, आमदार मंजुळा गावितांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.